जालना महानगरपालिकेत भाजपच्या वंदना मगरे पहिल्या महापौर ठरल्या. महानगरपालिकेच्या पहिल्या महापौरपदी भाजपच्या वंदना मगरे, उपमहापौरपदी राजेश राऊत यांची बिनविरोध निवड. कैलास गोरंटयाल समर्थक वंदना मगरे जालना महानगरपालिकेच्या पहिल्या महापौर. आज दिनांक सहा शुक्रवार रोजी दुपारी एक वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना नगरपालिकेचे महानगरपालिकेत रूपांतर झाल्यानंतर झालेल्या पहिल्याच निवडणुकीत भाजपने एकहाती सत्ता मिळवत इतिहास रचला आहे. जालना महानगरपालिकेच्या पहिल्या महापौरपदी भाजपच्या वंदना मगरे तर उपमहापौरपदी राजेश राऊत यांची बिनविरोध निवड झाली आहे. महानगरपालिकेच्या पासष्ट जागांपैकी एक्केचाळीस जागांवर विजय मिळवत भाजपने स्पष्ट बहुमत प्राप्त केले. या पार्श्वभूमीवर महापौर व उपमहापौर पदांवर भाजपचेच उमेदवार निश्चित झाले. माजी आमदार कैलास गोरंटयाल यांच्या कट्टर समर्थक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वंदना मगरे यांच्यावर पक्षाने विश्वास टाकत महापौरपदाची जबाबदारी सोपवली आहे. महापौर आणि उपमहापौर या दोन्ही पदांचा कार्यकाळ पंधरा महिन्यांचा असणार आहे. वंदना मगरे आणि राजेश राऊत यांच्या नावांची शिफारस माजी आमदार कैलास गोरंटयाल तसेच भाजप महानगराध्यक्ष भास्कर दानवे यांनी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे केली होती. त्या शिफारशीनुसार दोन्ही पदांसाठी उमेदवारी निश्चित करण्यात आली. आज महापौर पदासाठी वंदना मगरे व उपमहापौर पदासाठी राजेश राऊत यांनी अर्ज दाखल केले. त्यांच्या विरोधात कोणताही अर्ज दाखल न झाल्याने दोघांचीही निवड बिनविरोध झाल्याचे स्पष्ट झाले आहे. जालना महानगरपालिकेच्या महापौर व उपमहापौर पदासाठीची अधिकृत निवडणूक प्रक्रिया नऊ फेब्रुवारी रोजी पार पडणार असून त्या दिवशी या निवडीची औपचारिक घोषणा होण्याची शक्यता आहे. दरम्यान या ऐतिहासिक निवडीबद्दल माजी आमदार कैलास गोरंटयाल तसेच भाजप महानगराध्यक्ष भास्कर दानवे यांनी समाधान व्यक्त करत जालना शहराच्या विकासासाठी महापालिकेतून प्रभावी कामकाज होईल असा विश्वास व्यक्त केला आहे.